नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं सर्वांचं. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण मुंबई उच्च न्यायालय भरती दोन हजार पंचवीस अतिशय महत्त्वपूर्ण अपडेट बघणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघा. मुंबई उच्च न्यायालयात लिपिकच्या एकशे पंचावन्न जागांसाठी भरती निघालेली आहे. मुंबई उच्च न्यायालय Bombay High Court Bombay High Court भरतीची जाहिरात निघाली आहे. यासाठी पात्र उमेदवारांना ऑनलाईन पद्धतीने अर्ज करावा लागणार आहे. अर्ज करण्याची शेवटची तारीख पाच फेब्रुवारी दोन हजार पंचवीस आहे. Bombay High Court दोन हजार पंचवीस याची पी डी एफ टेलिग्रामवर दिली आहे. मुंबई उच्च न्यायालय मुख्यालय मुंबईच्या आस्थापनेवर खाली नमूद केलेल्या पदाकरिता उमेदवारांनी निवड यादी व प्रतीक्षा यादी दोन वर्षाकरिता तयार करण्यासाठी जाहिरात प्रसिद्ध प्रसिद्धीच्या दिनांकास पात्रता धारण करणाऱ्या उमेदवारांकडून ऑनलाईन पद्धतीने अर्ज मागवण्यात येत आहेत. विस्तृत जाहिरात मुंबई उच्च न्यायालयाचे संकेतस्थळावर डाउनलोड करता येईल. ऑनलाईन अर्ज जाहिरात प्रसिद्धीच्या दिनांकापासून पंधरा दिवसात करावा. सदर कालावधी हा संपल्यानंतर संबंधित वेब वेबलिंक बंद करण्यात येईल. पुढील तपशिलाकरिता उच्च न्यायालयाच्या या संकेतस्थळास भेट द्यावी. परीक्षेचे स्वरूप: स्क्रीनिंग चाचणी नव्वद मार्क्सकरिता प्रश्नाचा आढावा, मराठी दहा, इंग्रजी दहा, सामान्य ज्ञान दहा, सामान्य बुद्धिमत्ता वीस, अंकगणित वीस, संगणक दहा. उमेदवार स्क्रीनिंग टेस्टमध्ये अपयशी ठरल्यास टायपिंग टेस्टसाठी त्याचा विचार केला जाणार नाही. टायपिंग चाचणी वीस, किमान उत्तीर्ण गुण दहा, कालावधी मिनिटे दहा, चारशे शब्दांचा टंकलेख उतारा. मुलाखत चाळीस, किमान उत्तीर्ण गुण सोळा. एकूण रिक्त जागा एकशे पंचावन्न. पदाचे नाव लिपिक क्लर्क. शैक्षणिक पात्रता पदवीधर, संगणक टायपिंग बेसिक कोर्समधील प्रमाणपत्र, G C C, T B C किंवा I T I, इंग्रजी typing, M S C I T किंवा समतुल्य. वयोमर्यादा किती असणार आहे? तर अर्ज करणाऱ्या उमेदवारांचे वय चौदा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी अठरा ते अडतीस वर्ष असणे गरजेचे आहे. मागासवर्गीय पाच वर्ष सूट. परीक्षा फी शंभर रुपये आहे. पगार एकोणतीस हजार दोनशे ते ब्याण्णव हजार तीनशेपर्यंत जाईल. नोकरीचे ठिकाण मुंबई आहे. अर्ज करण्याची पद्धत ऑनलाईन. अर्ज करण्याची तारीख बावीस जानेवारी दोन हजार पंचवीसपासून सुरू होणार आहे. अर्ज करण्याची शेवटची तारीख पाच फेब्रुवारी दोन हजार पंचवीस. अधिकृत संकेतस्थळ या वेबसाईटवर. अधिक माहितीसाठी टेलिग्राम चॅनलवर जॉईन करून घ्या, तिथे तुम्हाला या व्हिडिओची पी डी एफ मिळून जाईल. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.